बनवणार आहोत आंब्याचा रायता. हे गावी खूप रायतं बनवतात असं आंब्याचं. ह्या सीझनला हे छोटे आंबे असतात ना, रायवळ आंबे, हे रायवळ आंब्याचं ना रायतं खूप चांगलं लागतं. तर आज आम्ही रायतं बनवणार आहे. मी ना गवतामध्ये ठेवले होते 4 दिवस. आता हे बघा पिकून तयार झाले आहेत. तर आता याचं रायतं बनवून घेऊया. पाण्यामध्ये हे आंबे उकळून घ्यायचे आहेत चांगले. पाण्यामध्ये आपल्याला मीठ वगैरे काही टाकायचं नाही, फक्त हे बघा आंबे 5 ते 7 मिनिटंच उकळून घ्यायचे. आंबे उकळून तयार झाले आहेत. हा बघा कलर बदली झाला, म्हणजे हे आंबे उकळून तयार झाले आहेत. तर आता आपण याला थंड करून घेऊया आणि रायतं बनवायला सुरुवात करूया. बघा याचं देठ ना असं काढून टाकायचं आहे आपल्याला, हे बघा. आणि याच्या साली आहे ना अशा काढायच्या आहेत, हे बघा भांड्यामध्ये. हे बघा ही पारंब्या आहे ना अशी घ्यायची आपण आणि हे आहे ना थोडं पिळून घ्यायचं आहे. बघा हे असतं ना त्याच्यामध्ये, हे बघा गर असतो ना, हे असं हाताने पिळात तरी चालेल. हे बघा पडतं खाली, हे बघा हे असं काढून घ्यायचं सगळं. पारंब्यांमधून रस काढून घ्यायचा आहे आपल्याला. हा बघा सर्व, ह्यालाच रायतं म्हणतात. हे आता फोडणीला द्यायचं आपण. मी ते एक मातीचं भांडं घेतलं आहे, मातीच्या भांड्यामध्ये रायतं बनवणार आहे. तर त्यामध्ये बघा 1 ते 1.5 पळी आपण तेल घालून घेऊया. हे बघा आपण हे बघा 1 चमचा राई घालून घेऊया. राई जास्त घातलात तरी चालेल. आता राई तडतडल्यानंतर आपण लसूण घालून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता हे बघा राई तडतडली आहे. आता 5 पाकळ्या लसणीच्या पाकळ्या घातल्यामुळे रायतं चांगलं बनतं आणि लसणीची फोडणी खरोखरच खूप छान बनते. बघा फोडणी तयार झाली आहे. आता आपण हे रायतं घालून घेऊया त्यामध्ये. बघा आपण त्यामध्ये 1 कप पाणी घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूया. हे बघा थोडं मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित असं. त्यामध्ये आता आपण मसाला घालून घेऊया. हे बघा मसाला वरून घालायचा असतो, फोडणीमध्ये घालायचा नसतं. त्याचबरोबर आपण हळद घालून घेऊया. हे बघा पाव चमचा. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हळू मिक्स करून घ्यायचं आहे. टोपामध्ये घातलात तर कसंही मिक्स केलात तरी चालेल. हे गूळ घालून घेते. तुम्हाला जेवढा गूळ आवडत असेल गोड तेवढं तुम्ही गुळाचा वापर करू शकता. आता आपण एकदा कड काढून घेऊया ह्याला. हे बघा आपल्या रायत्याला उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. हे बघा आणि व्यवस्थित असं मिक्स करूया. आणि हे रायतं बनवून तयार झालेलं आहे. ही गावठी पद्धत आहे. तयार झालेलं आहे. असं रायतं बनवा, खावा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.